नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महावितरणमार्फत जे आहे Latur विभागामार्फत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये डिग्री होल्डर्ससाठी 13 रिक्त जागा आहेत आणि डिप्लोमा होल्डर्ससाठी सुद्धा 13 रिक्त जागा आहेत. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितली मित्रांनो, तर यामध्ये इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये तुमची जे आहे इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट असली पाहिजे किंवा तुमचा जो डिप्लोमा आहे हा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये जो आहे डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल हा कंप्लीट असला पाहिजे. यामध्ये एक महत्त्वाची अट आहे, यामध्ये तुमचा डिग्री किंवा डिप्लोमा जो आहे हा 2019ला तुम्ही पासआउट झालेले असले पाहिजे किंवा 2019च्या नंतरचे उमेदवार जे आहे हे यासाठी पात्र आहेत. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती त्यांनी ठरवून दिलेली आहे. यामध्ये एज लिमिट जर बघितली मित्रांनो, तर तुमचं वय कमीत कमी 16 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये मॅक्सिमम एज कितीही असलं तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. जर तुमचं वय 16 ते 18च्या दरम्यान असेल तर त्या ठिकाणी तुमचे जे गार्डियन्स राहतात त्यांच्याकडून जो आहे कॉन्ट्रॅक्ट साईन केला जातो. यामध्ये डिग्री होल्डरसाठी 9,000 रुपये स्टायपेंड प्रति महिना दिलं जाईल. डिप्लोमा होल्डरसाठी 8,000 रुपये प्रति महिना स्टायपेंड दिलं जाईल. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 27 फेब्रुवारी 2024 राहणार आहे. मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्या ऑनलाईन अर्जाची जी कॉपी आहे ही तुम्हाला संबंधित जे कार्यालय आहे त्या ठिकाणी सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये जे Latur चं जे झोनल ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे कागदपत्र सादर करायचे आहे. तर कागदपत्र काय काय लागणार आहे त्याविषयीची माहिती खाली त्यांनी दिलेली आहे. यामध्ये पॉईंट नंबर 12 अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की या भरतीसाठी Latur, बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील जे पात्र असे उमेदवार आहे हेच यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. त्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यातील उमेदवाराचा अर्ज जो आहे हा या ठिकाणी जो आहे स्वीकारला जाणार नाही आहे. यामध्ये जे तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन कराल त्याची प्रत, त्यानंतर तुमच्या सर्व सेमिस्टरच्या गुणपत्रिका इत्यादी कागदपत्र जे आहे हे तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून जे आहे Latur झोनलचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्हाला सादर करायचे आहेत. या जाहिरातीमध्ये त्यांनी Latur झोनल ऑफिसचा जो पत्ता आहे हा व्यवस्थित दिलेला नाही आहे. जर तुम्हाला तो पत्ता पाहिजे असेल किंवा यासाठीची जाहिरात डाउनलोड करायची असेल, तसेच यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर या सर्वांच्या जे लिंक्स आहेत त्यासाठी मी माझ्या वेबसाईटवरती आर्टिकल टाकलेलं आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लायसुद्धा करू शकता आणि यासाठीचा Latur झोनल कार्यालयाचा सविस्तर असा पत्तासुद्धा तेथे बघू शकता. तर यासाठी खाली डिस्क्रिप्शनला मी त्याची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही या संदर्भाची सविस्तर अशी माहिती वाचू शकता. सोबतच ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.